राम राम. गौरीचे दोरे करण्यासाठी कच्चं सूत घेतलेलं आहे. सुताचे इथे मी लांब दोरे करून घेतलेले आहे. तर एक सोळा पदराचा तंतू आहे, बाकी सगळे आठ आठ पदराचे आहे. तर दोरे साधारण दोन फूट लांबीचे घ्यायचे आहे, कारण गाठ पाडल्यानंतर दोरे छोटे होतात. एका डिशमध्ये दोन चमचे हळद घेऊन त्यामध्ये पाणी घालून एकसारखे करून घेतलेले आहे. मिश्रण घट्ट नको, नाहीतर दोरे पिवळे होत नाही. तंतू वस्त्राला हातावर अशा प्रकारे गोल करून हळदीच्या पाण्यात बुडवून पिवळं करून घेऊ. दोऱ्याला सगळीकडून हळद लागायला पाहिजे. आतून कोरडा भाग आहे त्याला हळदीत बुडवून घेऊ. तंतू वस्त्र कुठूनही पांढरा नको राहायला. गरजेनुसार पाणी घालावे. त्यानंतर पिळून एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ. एका डिशमध्ये ठेवू. याच प्रकारे सगळे तंतू वस्त्र हळदीच्या पाण्यात बुडवून डिशमध्ये ठेवू. हळद कमी वाटत असेल तर थोडी हळद घेऊन पाणी घालू व एकसारखे तंतू रंगवून पिवळे करून घेऊ. तंतू वस्त्र तयार आहे. सावलीत वाळवून घेऊ. चुकून सुद्धा ओले डबीत ठेवू नका, नाहीतर बुरशी लागेल.
तर कहाणी.
आणि वाचन करताना सोळा पदराच्या तंतूला सोळा गाठी आणि आठ पदराच्या तंतूला आठ गाठी पाडाव्यात आणि हे हातामध्ये किंवा गळ्यात बांधावे.